Hello, good morning. आज माझ्या खिडकीत सकाळी सकाळी खूपच छान पक्षी बसलेले होते आणि मला खूप छान वाटलं ते पक्षी माझ्या खिडकीत खेळत होते म्हणून, आणि कानाला पण त्यांना पाहून खूप आनंद झाला. हा आहे आमचा वॉशिंग एरिया. आम्ही इथे वॉशिंग मशीन आणि गिरणी ठेवली आहे आणि आज मला याची डीप क्लिनिंग करायची होती, त्यामुळे मी माझी डीप क्लिनिंग मोहीम चालू केली आणि मला भरपूर वेळ लागून गेला वॉशिंग एरिया धुवायला. वॉशिंग एरिया धुताना सर्व शिंतोडे वॉश मशीनवर आले, त्यामुळे मला मशीनची पण डीप क्लिनिंग करावी लागली आणि मशीनचे पार्ट्स पण अधूनमधून काढून ते साफ करावेच लागतात, त्यामुळे मी मशीनचं पण साफसफाई करून घेतली. आज आम्हाला चुलीवरचं मटण करायचं होतं, त्यासाठी दादूने आम्हाला लाकडं आणून दिले. आज मम्मी सिन्नरला लग्नाला पण गेलेल्या होत्या, त्यामुळे मी बाकीचं आवरून ठेवलं, फक्त चुलीवर जे बनवायचं होतं ते बाकी ठेवलं.
आजी आली पाय, आजी आली, आजी आजी आली, आजी. हम्म. कानू कोण आलं? आजी. मला वाटतं पप्पा काय पार्सल घेऊन येतील खायला. मला पुरी गॅरंटी होती तुम्ही काहीतरी खायला घेऊन येशाल. मला माहित होतं पप्पा पार्सल आणतील काहीतरी. आईस्क्रीम. कानू टिशूला बोलो, कानू बोलो तिला. दर कोणती अशी घ्यायची का अशी घ्यायची?
ही घ्यायची का ही घ्यायची? कोणती खायची?
अशी घेते का तशी घेते? अगं नाही ग बाई, आम्ही फक्त वडापाव खाल्ला.
वडापाव खाल्ला तू?
असं खायचं का तसं खायचं?
कोणती खायची अशी तुला? हा, अशी.
有人，
हे बघ ना, तुला मी अशी पाहिजे आहे.
अय त्याला नको ढकलू ना.
झालं.
पप्पांनी आणलेला खाऊ खाऊन झाला, त्यानंतर मम्मी पण फ्रेश झाल्या आणि आम्ही चुलीवरचं जेवण बनवायला घेतलं. मम्मीने चूल पेटवली, पोरं पण छान मस्त खेळत होते.
मी तर मटन चिकन सोडलं आहे, मी काही खात नाही, पण मी हेल्प करते बनवायला आणि यांना माझ्या हाताचं आवडतं म्हणून बनवून पण देते. जेव्हा पण यांचा चिकन मटनचा बेत असतो तेव्हा माझ्यासाठी मी बाहेरून पार्सल आणायला लावते, मी घरातलं खात नाही. मग यांना मी आज शेजवान राईस सांगितलं आहे. भाजी शिजायला लावली आणि मी पोरांसोबत तोपर्यंत खेळत बसली. पोरं मस्त रमले होते बॅट बॉल खेळण्यात.
लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे?
नुसती हवा चालू आहे, नुसती हवा चालू आहे. कशी बापरे, आज इथंच वाजले. पाहिले का केवढी हवा आहे मम्मी? आज तर अशक्यच वाटतंय मला ते. तुझं काय चाललंय ग? बॅकग्राऊंड म्युझिक नका रडू मम्मी, होऊन जाईल टेन्शन. हा आहे ना, जसं काय पडलेलं. हम्म. हम्म. लय हवा लागत होती म्हणून मी एक जुगाड केला. माझी स्कूटी इकडे लावली आणि स्कूटीवर गालीचा टाकून दिला. मम्मी, तुम्हाला वाटतं का तुमच्या ड्रेसने ते हवा थांबणार आहे? हा, भारतीय नारी सब पे भारी. <laughs> आता कुठं कुकरचा आवाज यायला लागला. हम्म.
चला मंडळी, आजसाठी एवढंच. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. Bye bye.